हॅलो फ्रेंड्स, आज आपण पाहणार आहोत पांढऱ्या केसांना कलर कसं करायचं. त्यासाठी आपल्याला इथं दोन पद्धतीच्या मेहंदी पाहिजेत, एक म्हणजे रेड कलर आणि एक म्हणजे black colour. दोन्ही मेहंदी एकत्र मिक्स करून आपण आपल्या पांढऱ्या केसांना नॅचरल पद्धतीनं कलर करणार आहोत. जर तुमचे केस पांढरे झालेले असतील किंवा पांढरे होत असतील तर अशा पद्धतीनं तुम्ही मेहंदीचा पॅक केसांवरती लावा, केस अतिशय सुंदर दिसणार आहेत. काळा कलर तुम्हाला आवडत नसेल किंवा मग एकदम लाल कलर आवडत नसेल तर दोन्हीही मेहंदी मिक्स करून आपल्या केसांवरती खूप सुंदर असा कलर आपण करणार आहोत. त्यासाठी आपण इथं दोन मेहंदीचे पॉकेट घेतलेले आहेत आणि दोन्ही मेहंदी एकत्र मिक्स करून आपण आज केसांवरती अप्लाय करणार आहोत. आता आपल्याला जर ह्या मेहंदीची ॲलर्जी असेल तर ते ॲलर्जी होऊ नये किंवा मग केसामध्ये कोंडा होऊ नये किंवा केस गळती होऊ नये किंवा केसामध्ये खाज सुटू नये यासाठी आपण काळजी घ्यायची आहे. त्यासाठी यामध्ये आपण जे घटक घालणार आहोत त्यामुळे आपल्या केसांना कोणतीही हानी होणार नाही आणि आपले केस नॅचरल पद्धतीनं काळे होण्यास मदत होणार आहे. ही मेहंदी भिजवल्यानंतर आपल्याला लगेच केसांवरती अप्लाय करायचं आहे. जर तुम्हाला black colour पाहिजे असेल तर मात्र तुम्ही रात्रभर ही मेहंदी असेच झाकून ठेवू शकता आणि दुसऱ्या दिवशी केसांवरती अप्लाय करू शकता. आणि जर तुम्हाला बरगंडी कलर पाहिजे असेल तर तुम्ही ही मेहंदी केसांवरती लगेच लावू शकता. तर ही मेहंदी लगेच केसांवरती लावल्यानंतर खूप सुंदर असा तुम्हाला रिझल्ट पाहायला मिळणार आहे. आता प्रत्येकाचेच केस पांढरे व्हायला सुरुवात झालेली आहे आणि पांढरे झालेलेही आहेत, तर अशा वेळेस ही मेहंदी केसांवरती तुम्ही लावू शकता. हळूहळू तुमचे पांढरे झालेले केस काळे होण्यासुद्धा तुम्हाला मदत होणार आहे. अगदी नॅचरल पद्धतीनं आज आपण इथं मेहंदी भिजवणार आहोत. यामध्ये जे घटक आपण घालणार आहोत ते घटक जर केस गळत असतील तर ते गळणंसुद्धा बंद होणार आहे किंवा तुटत असतील तर तुटणंसुद्धा बंद होणार आहे. केस आपले एकदम छान सुंदर आणि हेल्दी असे केस आपले होणार आहेत. तर त्यासाठी आपल्याला इथं एक छोटंसं पातेलं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये एक ग्लास आपल्याला पाणी घालायचं आहे. आता केसाच्या लेंथनुसार आपण इथं पाणी घेऊ शकतो. तर आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक चमचा चहापत्ती. चहापत्ती घातल्यानंतर आपल्याला यामध्ये एक चमचा coffee पावडर घालायची आहे. आता चहापत्ती आपल्या केसांना बूस्ट करण्याचं काम करते, त्याचबरोबर आपल्या केसांना नॅचरल कलर देतं आणि केस आपले दाट आणि काळेभोर होण्यास सुद्धा मदत करतं. त्याचबरोबर coffee आपल्या केसांवरती चमक आणते आणि आपले केस सिल्की, मुलायम आणि काळे होण्यास मदत करते. त्यासाठी इथं आपल्याला चहापत्तीही घ्यायची आहे आणि coffee ही घ्यायची आहे. दोन्ही साहित्य पाण्यामध्ये छान मिक्स करायचं आणि छान याला व्यवस्थित उकळून घ्यायचं. 3 ते 4 मिनिट आपल्याला हे पाणी छान मध्यम गॅसवरती उकळून घ्यायचं आहे, म्हणजे यामधला जो अर्क आहे तो छान पाण्यामध्ये मिक्स होतो. कोणतीही मेहंदी भिजत घालताना त्यामध्ये आपल्याला थोडंसं coffee आणि चहापत्ती पावडर घालायची आहे. त्यामुळे आपली मेहंदी जी आहे हे अगदी छान कलर सोडते आणि आपले केस अगदी नॅचरल पद्धतीनं काळे होतात. अशी जर मेहंदी तुम्ही केसांवरती अप्लाय केली तर तुम्हाला बाजारातून, मार्केटमधून रेडीमेड कलर आणायची गरज नाही, कारण ते जे कलर तुम्ही केसांवरती लावले तर केस आपले डॅमेज व्हायला सुरुवात होते. केस थोड्या थोड्या वेळासाठी आपले केस छान दिसतात, कलर एकदम छान असा कलर दिसतो. हळूहळू आपले केस गळायला सुरुवात होते आणि जास्त प्रमाणात केस पांढरे व्हायला सुरुवात होतात. त्यासाठी आपल्याला बाहेरून कलर न आणता असं घरच्या घरी दोन्हीही मेहंदी मिक्स करून छान केसांवरती आपण कलर करू शकतो. त्यामुळे आपले केस नॅचरल पद्धतीने काळेही होण्यास मदत होतात आणि त्याचबरोबर सिल्की, मुलायम आणि सुंदरसुद्धा दिसतात. तर त्यासाठी आपल्याला इथं चहापत्ती आणि coffee चा पाणी घ्यायचं आहे. आता ह्या पाण्यामध्ये आपल्याला मेहंदी भिजत घालायची. तर इथं पाणी आपलं छान उकळलेलं आहे आणि हे पाणी आपल्याला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला हे मेहंदीमध्ये घालायचं आहे. तर गरम गरम पाणी आपल्याला मेहंदीमध्ये घालायचं नाही, कारण त्यामुळं जे मेहंदीमध्ये घटक असतात ते सुद्धा नष्ट होऊ शकतात. त्यासाठी आपल्याला गरम गरम पाणी घालायचं नाही, थोडंसं कोमट पाणी आहे तोपर्यंतच आपल्याला यामध्ये मेहंदी भिजवायची आहे. आणि थंड पाण्यामध्येही मेहंदी आपल्याला भिजत घालायची नाही, कारण त्यामुळे सुद्धा गुठळ्या होऊ शकतात आणि मग त्या गुठळ्या लवकर मोडल्या जात नाहीत, म्हणून आपल्याला थोडंसं कोमट पाणी घ्यायचं आहे आणि त्यानेच आपल्याला घालायचे आहे. आजकाल मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात कलर मिळतात आणि तेच आणून आपण केसांवरती अप्लाय करतो. मार्केटमधून आणलेल्या कलर्समध्ये केमिकल असतं आणि ते केमिकल आपल्या केसांवरती खूप वाईट परिणाम करतात आणि आपले केस जास्त प्रमाणात पांढरे होतात किंवा मग गळतात, तुटतात. त्यापेक्षा आपण घरच्या घरी अशा पद्धतीनं हेअर कलर करून केसांवरती लावू. तर इथं मी दोन प्रकारची मेहंदी पॉकेट घेतलेली आहेत. एक म्हणजे निशा मेहंदी घेतलेली आहे आणि हे निशा मेहंदी मी या अगोदरसुद्धा निशा मेहंदीचा व्हिडिओ माझ्या चॅनलवरती टाकलेला आहे. तर निशा मेहंदीचं एक पॉकेट इथं आपल्याला घ्यायचं आहे आणि त्यानंतर जे मेहंदी मी इथं घालणार आहे खुल्ली मेहंदी आहे, हे मार्केटमध्ये आपल्याला सहज मिळते आणि आपण ही खुल्ली मेहंदी आणून केसांवरती अप्लाय करू शकतो. तर ही लाल मेहंदी आहे आणि या मेहंदीने आपल्या केसांना खूप सुंदर असा नॅचरल कलर येतो. तर इथं तुमच्याकडे जे मेहंदी आहे ते तुम्ही इथं घालू शकता, फक्त काळी मेहंदी घ्यायची नाही, लाल मेहंदी घ्यायची. आणि इथं मी हे जे मार्केटमधून सेपरेट खुली अशी मेहंदी आणलेली आहे, ही मेहंदी मी इथं 2 चमचे घातलेली आहे. आणि हे मेहंदी आपल्याला लोखंडी कढईमध्येच भिजवायची आहे, कारण त्यामुळे आपल्या केसांना भरपूर आयर्न मिळतं आणि केस आपले लवकर कलर व्हायला मदत होते. त्यासाठी इथं आपले लोखंडी कढई घ्यायची आणि त्यामध्ये आता आपल्याला थोडं थोडं आपण चहापत्तीचं आणि coffee चं पाणी बनवलेलं होतं ते पाणी थोडं थोडं घालायचं आहे आणि छान याचं स्मूथ बॅटर तयार करायचं. आणखीन यामध्ये आपल्याला 2 घटक घालायचे आहेत आणि ते घटक घातल्यानंतर आपले केस अतिशय सुंदर कलर दिसणार आहेत. तर या मेहंदीमध्ये आपल्याला एकदम पाणी न घालता थोडं थोडं पाणी घालून याचं स्मूथ बॅटर बनवायचं. आजकाल सर्वांचेच केस पांढरे होत आहेत आणि पांढरे झालेले केस काळे करण्यासाठी आपण खूप प्रयत्न करत असतो, पण आपले केस नॅचरल पद्धतीनं जर काळे करायचे असतील तर या पद्धतीनं तुम्ही केस काळे करू शकता किंवा मग बरगंडी कलरसुद्धा या मेहंदीने करू शकता.
तर त्यासाठी आता इथं मेहंदी छान स्मूथ असं बॅटर तयार झालेलं आहे. तर यामध्ये आता 1 चमचा आपल्याला दही घालायचं आहे. दही जास्त आंबट आपल्याला घ्यायचं नाही, नॉर्मल असं दही घ्यायचं आहे. आणि हे दही घातल्यानंतर आपल्याला छान असं फेटून घ्यायचं आहे. आणखीन एक घटक घालायचा आहे आणि तो आहे लिंबू. लिंबूसुद्धा आपल्या केसांसाठी खूप फायदेशीर आहे, त्यामुळं इथं आपल्याला लिंबू घालायचा आहे. आपण जे मेहंदी घेतलेले आहे त्या मेहंदीला खूप सुंदर असा कलर येण्यासाठी आपल्याला इथं दही आणि लिंबाचा वापर करायचा आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, खूप सुंदर असा कलर या मेहंदीला दही आणि लिंबामुळे येतो. 1 चमचा लिंबाचा रस घालायचा आहे आणि आता हे छान असं फेटून घ्यायचं आहे. तुम्हाला जर रेड कलर हवा असेल तर तुम्ही लगेच ही मेहंदी केसांवरती लावू शकता आणि जर तुम्हाला काळा कलर हवा असेल तर तुम्ही हे मेहंदी रात्रभरासाठी असं झाकून ठेवा आणि दुसऱ्या दिवशी केसांवरती लावा. खूप सुंदर असा कलर तुमच्या केसांना येणार आहे. केसांवरती कशा पद्धतीने अप्लाय करायचं हे पाहणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, केस शॅम्पूने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, कोरडे करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतरच हे केसांवरती अप्लाय करायचं आहे. नाहीतर तुम्ही केसांवरती तेल असेल आणि हे जर मेहंदी केसांवरती लावली तर खूप सुंदर असा कलर तुमच्या केसांना येणार नाही आणि त्यानंतर मग तुम्हाला वाटेल हे जे रेमेडी आहे हे आपल्या केसांवरती चांगल्या प्रकारे काम करत नाही. त्यासाठी मी ज्या पद्धतीनं तुम्हाला सांगत आहे त्या पद्धतीनं तुम्ही केसांवरती अप्लाय करा आणि तुम्ही करून पहा, खूप सुंदर असा कलर तुमच्या केसांवरती येणार आहे आणि मग नंतर मला कमेंटमध्ये सांगा. तर आठवड्यातून एक वेळा तरी तुम्हाला ही रेमेडी करायची आहे. असे 2-3 महिने जर तुम्ही ही रेमेडी सतत केसांवरती अप्लाय केली तर तुमचे केस मुळापासून काळे होण्यास मदत होणार आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, शॅम्पूने केस स्वच्छ धुवून कोरडे करून घ्यायचं आहे आणि हे केसांवरती लावायचं आहे. तुम्ही हाताच्या बोटाने सुद्धा लावू शकता किंवा ब्रशच्या सहाय्याने सुद्धा केसांवरती लावू शकता. आणि लावल्यानंतर आपल्याला 3 ते 4 तास केसांवरती ठेवून द्यायचं आहे आणि त्यानंतर नॉर्मल पाण्याने आपल्याला केस स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आणि केस धुतल्यानंतर आपल्याला लगेच शॅम्पू करायचा नाही, तर दुसऱ्या दिवशी आपण केसांना शॅम्पू करू शकतो. हे रेमेडी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आता पुढच्या अशाच एका नवीन रेमेडीमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.